मी फॅमिली ब्लॉग का बंद केले हा सगळ्यात मोठा प्रश्न मलाच पडला. तर सांगू का मी फॅमिली ब्लॉग का बंद केले? कोणच कॉपरेट करेना. आमचा अवतारच असा आहे, आम्ही दिसतोच असे, आम्हाला व्हिडिओमध्ये नका घेऊ, तोंड लपवणं, पळून जाणं, ह्याच्या मागे लपणं, त्याच्या मागे लपणं. त्यामुळे मी फॅमिली ब्लॉग बंद केला. म्हटलं फॅमिली ब्लॉग करायचा नाही. मला कविता येतात, पण कविता ऐकण्यातही जास्त करून कोणाला रस नाही. 3 महिने यूट्यूबवर मी शिकण्यासाठी घालवले. वेगवेगळ्या कॅटेगरीमधून मी व्हिडिओ बनवले आणि त्या व्हिडिओमधून माझ्या कुठल्या व्हिडिओला जास्त वॉच टाईम मिळतो आहे मला ते पाहिलं. मग मी चॉईस काय केलं, चला आता मोटिवेशन चॅनलच बनवावेत आपले, कारण आपलं बोलणं जर पुढच्याला पटत असेल ना तर आपण तेच करावं. आणि खणखणीत आवाज आहे असं म्हणतो तुमचा, आणि बोलण्याची कला पण तुम्हाला चांगली येते. मग चला माझ्याबरोबर आता मोटिवेशन चॅनल बघायची तयारी ठेवा आणि नाही आवडलं तर नक्की कमेंट्स करून सांगा मला की माझा कुठला मुद्दा चुकतो, कारण मी त्याच्यावरही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न माझा नक्कीच असेल. म्हणून हा छोटासा व्हिडिओ काढला, कारण फॅमिली ब्लॉगमध्ये मला सपोर्ट घरच्यांचा मिळाला नाही आणि माझा मला सपोर्ट आहे मोटिवेशन चॅनलसाठी, तर मी ते नक्कीच करणार, कारण मला तिथे कोणाची गरज नाही.